मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी तालुका कमिटी Nandgaon khandeshwar यांच्या वतीने शेतकरी, शेतमजूर, कामगार, महिला, युवक यांच्या ज्वलंत प्रश्नांना घेऊन शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी बस स्टॉप चौकात आंदोलन करीत तहसील कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला. आंदोलनाला जिल्हा कमिटी सदस्य देवीदास राऊत, ज्ञानेश्वर शिंदे, अशोक केसरखाने यांनी संबोधित यांनी संबोधित केले. पक्षाचे तालुका सचिव श्याम शिंदे यांच्या नेतृत्वात धडक मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला. आंदोलनाच्या मागण्या वाढीत मागणी कमी करा, वीज बिल कमी करा, स्मार्ट मीटर योजना बंद करा, ग्रामपंचायत स्तरावर बांधकाम कामगारांना प्रमाणपत्र द्या, शहरी रोजगार हमी योजना सुरू करा, भोगवटा धारकांचा गाव नमुना आठ अ चा प्रश्न तातडीने सोडवा, वृद्धांना पेन्शन वाटप करा, ग्रामीण शहरी भेद न करता घरकुलांसाठी पाच लाख रुपये द्या, आवास योजनेतील शिल्लक अनुदान त्वरित द्या, गायरानधारक शेतकऱ्यांना शेत जमिनीचा ताबा द्या, सर्वांना पस्तीस किलो राशन द्या, तालुक्यातील तीन हजार पेक्षा बंद पडलेल्या अल्पधा अल्पभूधारक शेतकऱ्यांचे परत राशन सुरू, शेतीसाठी तालुक्यातील सिंचन व्यवस्था करा, युवकांना रोजगार मिळावा यासाठी एम I D C सुरू करा, विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण द्या, स्थानिक पातळीवर आलेल्या दिव्यांग निधीचा वाटप करा, यासह इतर जनताभिमुख मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आले. आंदोलनात सहभागी रामदास मते, अनिल मारोटकर, दिलीप महल्ले, मोहसिन शेख, रुस्तम खा, रितेश कटाने, सुरेश हडदे, मारुती बण, प्रभाकर सुने, भास्कर कुमरे, शाहेन शहा, विजय शहारे, राजेंद्र राऊत, दीपक आंबाडरे, पुरुषोत्तम आंधळे, देविदास खडसे, दीपक कोपरे, शाकीर शहा, निरंजन वरघट, प्रवीण पुराण, राहुल मोहोळ, प्रभाकर खडसे, तुळशीराम जेठे, शुभम मारबद्दे, दिलीप गावंडे, देवाजी पाटील, अशोक बावनगडे, प्रवीण गव्हर्नर, गणेश बरकड, पुंडलिक पून, इस्राईल भाई, मोहिम खान, कांतेश्वर पून, आकाश मगर, लंका राऊत, लक्ष्मी सोळंके, माला वैरागडे, शशिकला गेडाम, अर्चना उईके, राजू डोके, नारायण सोनोने, दिनेश बबने, प्रकाश मारोटकर यांच्यासह शेकडो नागरिक आंदोलनाला उपस्थित होते. Uttam Brahmanwadi, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.